नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी, म्हणजे ज्या विद्यार्थिनी दारिद्र्यरेषेखालील असतील अशा सर्व विद्यार्थिनींसाठी महाराष्ट्र शासनाने इयत्ता आठवीच्या मुलींसाठी ही योजना सुरू केलेली असून योजनेचं नाव आहे राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना. या योजनेत शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार आठ तेहतीस आठशे ब्याण्णव एकशे एक्क्याऐंशी झिरो आठ माध्यमिक शिक्षण तीन दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार अन्वये मान्यता देण्यात आलेली होती. त्यासाठी ही योजना मुलींसाठी एकदम लाभदायक असून ज्या ज्या आमच्या विद्यार्थिनी आहेत त्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थिनींसाठी ही योजना चांगल्या प्रकारचा फायदा घेऊन येणार आहेत. त्या योजनेचं नाव आहे राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना. तरी सर्व विद्यार्थिनींनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. <clears throat> ज्या आपण या कॅटेगरीमध्ये म्हणजे खास करून कॅटेगरी म्हणजे आपण जे जे पात्रता निकषामध्ये आपण बसत असाल तर कोणत्याही जातीचा इथे विद्यार्थिनीला अप्लाय करू शकते. इथे का कोणत्याही जातीचे किंवा खास करून का जातीचा येथे बंधन नाही, फक्त विद्यार्थिनी दारिद्र्यरेषेखालील असायला हवी. त्यासाठी <clears throat> ही योजना आहे राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनेच्याबद्दल माहिती घेणार आहोत. सदर योजना ही मुलींचं ग्रामीण भागातील शाळेचं गळतीचं प्रमाण कमी करण्याकरता व मुलींना शिक्षणाकरिता आकर्षित करण्याच्या दृष्टीने माध्यमिक शाळेत शिक्षण घेणाऱ्या दारिद्र्यरेषेखालील आता आठवीच्या मुलींसाठी योजना असून या योजनेचे लाभार्थी निवडीचे अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. ग्रामीण भाग व क वर्ग नगर परिषद क्षेत्रातील शाळा या ठिकाणी योजना लागू होते. तसेच इयत्ता सातवीमध्ये पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी ही शासन मान्यता प्राप्त अनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षण घेत असावी. लाभार्थीची निवड करताना दुर्गम, अतिदुर्गम ग्रामीण भाग तसेच शहरी भागातील झोपडपट्टी, गलिच्छ वस्ती मुलींना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे ज्या ज्या मुली झोपडपट्टीत राहतात शहरामध्ये किंवा स्लम एरियामध्ये राहतात एकदम त्या मुलींना प्राधान्य देण्यात येईल. <clears throat> तसेच ग्रामीण भागातील अनुदानित शाळेतील विद्यार्थिनी असावी किंवा शहरातील सुद्धा अनुदानित शाळेतील विद्यार्थिनी असावी. शासन निर्णय क्रमांक म वि दोन हजार दहा प्र प्रकरण क्रमांक एक्क्याऐंशी का चौदा अठरा दिनांक एकोणीस जुलै दोन हजार अकरा अन्वये राज्यामध्ये मानव विकास कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू करण्यात आली होती. या मिशन अंतर्गत राज्यातील बावीस जिल्ह्यांमधील एकशे पंचवीस तालुक्यांमध्ये मुलींना मोफत सायकल योजना वाटप योजना सुरू आहे. बावीस जिल्ह्यांमध्ये एकशे पंचवीस तालुके वगळून इतर जिल्ह्यांमध्ये व तालुक्यामध्ये शासनास राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजनेअंतर्गत प्राप्त होत असलेल्या आपल्या जिल्ह्यामधील व तालुक्यामधील शासन मान्यता प्राप्त माध्यमिक अनुदानित शाळेमधील इयत्ता आठवी ते बारावीमध्ये शिकत शिक्षण घेत असलेल्या दारिद्र्यरेषेखालील मुलींची माहिती तात्काळ या कार्यालयामध्ये आपण नमूद सादर करायची आहे. माहिती सादर करताना उपरोक्त नमूद अटी व शर्तीचे पालन करायचे आहे. म्हणजे बघा, <clears throat> आठवीपासून ते बारावीपर्यंत असलेल्या आठवीच्या मुलींसाठी योजना सुरू करण्यात आलेली होती, परंतु आता ही योजना इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थिनीसाठी असून या विद्यार्थिनींनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजे बघा, विद्यालयातील माध्यमिक विद्यालयातील उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांनी किंवा खास करून त्या <clears throat> कार्यालय प्रमुखांनी या योजनेची संपूर्ण माहिती विद्यार्थिनीकडून गोळा करून घ्यायची, अर्ज गोळा करून घ्यायचे आणि ते सादर करायचे आहे. त्यासाठी जिल्हा, तालुका, वर्ग, दारिद्र्यरेषेखालील मुलांची संख्या वगैरे सर्व हे अधिकाऱ्यांना द्यायचे व आपल्या विद्यालय लेवलनुसार आपण सुद्धा इयत्ता आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थिनींना या योजनेसाठी प्रोत्साहन करायचे. फक्त आपण वरील अटी व शर्ती, या एकूण अटी व शर्ती एवढंच आहेत, ते म्हणजे ग्रामीण भागातील व क वर्ग नगर परिषद शाळेतील विद्यार्थिनी असावे, सातवीमध्ये पंचेचाळीस टक्के गुण असावे, तसेच आठवीमध्ये, नववीमध्ये, दहावीमध्ये किंवा अकरावी आणि बारावी अशा प्रकारचे विद्यार्थिनी आपल्या मागच्या वर्गातील गुण टक्के अशा प्रकारचे असावे. तसेच लाभार्थी शासन मान्यता अनुदानित शाळेमधील असावे व लाभार्थी निवड जी करत असताना दुर्गम अतिदुर्गम भागातील विद्यार्थिनी तसेच शहरी भागातील झोपडपट्टी किंवा खास करून मागास वस्तीमधील विद्यार्थिनींची निवड करायची आहे. या राजमाता जिजाऊ सायकल मोफत सायकल योज वाटप योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचे आपल्याला विद्यार्थिनींची जात किंवा कास्टचा विचार करायचा नाही, फक्त विद्यार्थिनी बी पी एलमध्ये असावी व अतिदुर्गम दुर्गम भागातील व झोपडपट्टीतील असावे. <clears throat> व याची माहिती घेत असताना शाळेचे विद्यार्थिनीचे नाव तसेच शाळेचे नाव, दोन हजार पंचवीसमधील वर्ग, दारिद्र्यरेषेचा क्रमांक, वर्ग, आधार कार्ड आणि तालुक्यातील जिल्हा, तालुका व वर्ग आणि दारिद्र्यरेषेखालील मुलींची संख्या ही सर्व माहिती आपल्याला द्यायची आहे. तर आपण सुद्धा प्रत्येक विद्यालयातील प्र प्रमुखांनी किंवा मुख्याध्यापकांनी या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थिनींना लाभ द्यावा ही विनंती. व अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लवकरात लवकर राजमाता जिजाऊ मोफत सायप सायकल वाटप योजना या योजनेचे अर्ज भरून तालुका स्तरावरती आपण सादर करावेत. पुन्हा आमच्या चॅनलला नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल the solution Guruji.